23 मे रोजी रात्री 1 वाजताच्या सुमारास अमरावती महामार्गावरील धोत्रा जहागीर गावाजवळ एक भीषण अपघात झाला. या अपघातातील 108 रुग्णवाहिका उभ्या ट्रकला मागच्या बाजूने धडकली. या भीषण अपघातामध्ये रुग्णवाहिकेमधील डॉक्टर ललित जाधव यांचा जागीच मृत्यू झाला, तर चालक नरेंद्र बारसे गंभीर जखमी झाले आहेत. कारंजा लाड उपजिल्हा रुग्णालयातील 102 रुग्णवाहिकेचे पायलट राजू राठोड अमरावती येथे पेशंट घेऊन जात असताना त्यांना हा अपघात दिसला. त्यांनी तात्काळ अपघातग्रस्त रुग्णवाहिकेमधील पायलट व डॉक्टरच्या मदतीसाठी धाव घेतली. कारंजा लाड लोकेशन 108 रुग्णवाहिका अमरावती येथून रुग्ण सोडून कारंजा लाड येथे परत येत असताना हा भीषण अपघात घडला. अपघातास कारणीभूत असलेल्या ट्रक चालकाने मार्गाच्या बाजूला पार्किंग लाईट न लावता ट्रक उभा करून ठेवला होता. ट्रकला मागील बाजूने रेडियम रिफ्लेक्टर नसल्याने रुग्णवाहिका चालकाला मार्गावर उभा ट्रक दिसला नसावा. याच कारणामुळे हा भीषण अपघात घडला असा अंदाज वर्तवण्यात येत आहे. इतर रुग्णांचा व अपघातग्रस्तांचा जीव वाचविण्यासाठी तत्पर असणाऱ्या रुग्णवाहिकेमधील डॉक्टरांचा असा मृत्यू झाल्यानं सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. मार्गावर उभ्या ट्रकला किंवा इतर वाहनांना धडकून अनेक अपघात झाले आहेत. अशा घटनांमध्ये कित्येकांचा जीव गेला आहे, तर अनेक गंभीर जखमी झाले आहेत. याकडे गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे. अक्षय लोटे, विदर्भ न्यूज, कारंजा लाड.